महास्कील टेक इनोव्हेटिव्ह फाऊंडेशन तर्फे मोफत शैक्षणिक साहित्यांचं वाटप. धनशक्तीपेक्षा दानशक्ती समाज बदल घडवेल. Rahul बांगर.
नमस्कार. आज ह्या ठिकाणी जे गरजू विद्यार्थी अशांसाठी सामूहिक वर्गणी करून महास्किल टेक इनोव्हेटिव्ह फाऊंडेशन यांच्यामार्फत गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. वह्या, पेन्सिल, पाटी ह्या गोष्टी देण्यात आल्या. खरं तर शासनानं सांगितलं की प्रत्येक विद्यार्थ्याला पुस्तक मिळते मोफतपणे, पण ज्या ठिकाणी खरंच गरज आहे अशा विद्यार्थ्यांना वह्यांची पण आवश्यकता आहे. तर ही जाणीव लक्षात घेऊन काही लोकांनी एकत्र येऊन हा उपक्रम केला. मला खूप भारी वाटलं शाळेतून की ह्या शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट करून शाळा चालवलेली आहे. जो काही खर्च मुलांचा असतो, प्रवास खर्च, कारण की ह्या जे विद्यार्थी आहेत ते कामगारांचे विद्यार्थी आहेत, विविध कामगार आहेत, त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी शिकतात, मुलं शिकतात. तर अशा गरिबांसाठी ही शाळा चालते आणि असा उपक्रम आहे. आम्ही प्रयत्न करतो की शाळांना एक कॉम्प्युटर लॅब देखील देण्यात यावी भविष्यामध्ये. आम्ही ते देखील प्रयत्न करणार आहे. आज फक्त व्हायच वाटलं तर अशा माध्यमातून ही जी ज्ञान चळवळ आहे आणखी मोठी कशी करता येईल त्यासाठी आमचा प्रयत्न नक्कीच असणार आहे. धन्यवाद.
महास्किल टेक इनोव्हेटिव्ह फाउंडेशन तर्फे श्रमिकनगर इथल्या श्री मार्कंडेय प्राथमिक विद्यालय आणि बालक मंदिर शाळेमध्ये इयत्ता १ली ते ७वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना केवळ चांगली शाळा, चांगले शिक्षक मिळणं महत्त्वाचं नाही, तर त्याचबरोबर इतर शैक्षणिक साहित्यसुद्धा त्यांना मिळणं महत्त्वाचं आहे. दुर्दैवानं काही विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य उपलब्ध होत नाही. शालेय जीवनात शिक्षण घेत असतानाच विद्यार्थ्यांचा पाया मजबूत केला जातो. शाळेत असताना घेतलेलं ज्ञान मुलं कधीही विसरत नाहीत. सर्व दानामध्ये विद्यादान हे सर्वश्रेष्ठ दान असतं, याची जाणीव ठेवून एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा मोफत शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी कर्तव्यम फाउंडेशन आणि हेल्पिंग हँड्स फॉर हंगर्स यांच्या सहयोगानं हा कार्यक्रम घडवून आणला. त्याबद्दल मुख्याध्यापिका विद्या दगडे यांनी सर्वांचे आभार मानले.
विद्या सूर्यकांत दगडे, श्री मार्कंडेय प्राथमिक विद्यालय, श्रमिक नगर. आज आमच्या विद्यालयात कर्तव्यम फाउंडेशनतर्फे मोफत वह्यांचं आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. विद्यालयाचं ओपनिंग 1989चं आहे. मध्यमवर्गीय विडी कामगारांची मुलं शिक्षण घेत आहेत. इतर शाळांप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य घरातून पुरेसं मिळत नाही. शिक्षणाच्या प्रवाहात विद्यार्थ्यांना आणण्यासाठी आम्ही विविध मार्गांनी डोनर मिळवून अशा शैक्षणिक साहित्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी प्रयत्न करत असतो. आज या ठिकाणी या फाउंडेशनतर्फे खूप सारे साहित्य आम्हाला मिळाले, त्याबद्दल प्रथमतः मी फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानते. विद्यालयात शिक्षणाच्या प्रवाहात विद्यार्थी आणण्यासाठी जे पालक कामगार आहेत जे काही वॉचमनचे कामं करतात, बिल्डिंगजवळ वॉचमन असतात, असे पालक विद्यार्थ्यांना शाळेत टाकू शकत नाहीत, त्यांना शाळेपर्यंत पोहोचवू शकत नाहीत, अशा विद्यार्थ्यांना आम्ही रिक्षा व्हॅन करून या शिक्षणाच्या प्रवाहात आणतो. या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणल्यामुळे निश्चितच भारताचे सुजाण नागरिक घडतील अशी आमची अपेक्षा आहे. इथून पुढे देखील पालकांनी आम्हाला सहकार्य करावं की जे काही पालक असतात की विद्यार्थ्यांना वेळेवर पाठवत नाहीत किंवा शिक्षणापासून वंचित ठेवतात, अशा पालकांना नम्र विनंती करेल की त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. भविष्यात जे कोणी असतील दाते त्यांनाही विनंती असेल की ज्या ज्या विद्यार्थ्यांसाठी काही थोडीफार पूर्ण फुलाची पाकळी मदत करता आली तर करावी. गणवेश असेल, शूज सॉक्स असतील, अशा पद्धतीने मदत केली तरी ती आम्ही घेतोय. नाहीच कुणी दिली तर मी आणि माझा सगळा स्टाफ आम्ही वर्गणी गोळा करून कॉन्ट्रीब्युशन काढून विद्यार्थ्यांच्या ह्या सगळ्या सुविधा पुरवतो आणि दर्जेदार शिक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.
समाजातील विषमता दूर करण्यासाठी दानशक्ती महत्त्वाची असून धनशक्तीपेक्षा दानशक्तीनं समाजामध्ये मूलभूत परिवर्तन घडेल असा आशावाद महास्किल संस्थेचे डायरेक्टर राहुल बांगर यांनी व्यक्त केला.
शक्ती खूप पैसा आहे, एक म्हणजे दान शक्ती, देण्याची वृत्ती, ज्याच्याकडे देण्याची वृत्ती आहे तो माणूस आता कोण आहे? सुपरस्टार आहे, तो सुपर पॉवर त्याकडे आहे. आपण सगळ्या कोण आहोत? एक सुपरमॅन होऊ शकतो आपण सुद्धा. आपल्याकडे ती पॉवर आहे, अशी पॉवर आहे म्हणून प्रयत्न करायचा, देवाला प्रार्थना करायची की आम्हाला पण ती पॉवर यावं, जेणेकरून प्रत्येक ज्या ती गोष्ट आहे प्रत्येकाला ती गोष्ट मिळावी. म्हणजे असं फार मोठं काम नाही वह्या वाटप करणं किंवा हे करणं, पण यातून एक सुरुवात होते आपल्या आयुष्यामध्ये की आपण याबद्दल बघतो, आपला कोणी सहकारी, कोणी मित्र आहे आपला, त्याला कधी पाटी पेन्सिल नाही, त्याला वही नाही, आज त्याने आणली नाही, त्याला आपण हेल्प करूया. अशातनं काय होतं, आपल्यामध्ये एक सामाजिक जाणीव तयार होते. आणि ही होण्याकरता मी खास करून मी प्रयत्न केला की माझा मुलगा पण इथं आणलाय मी, त्याला कळावं म्हणून, कारण की आपलं सगळ्यांचं वयच आहे शिकण्याचं. आपण म्हणतो की आपण फार बाहेर जाऊन शिकायचं किंवा फॉरेनला जायचं, तसं काय नसतं. इथं राहून पण आपल्याला शिकता येतं. आपले जे सामाजिक मूल्य आहेत ते डेव्हलप करायचे आपल्याला, त्याकरता आपण आतापासून प्रयत्न केला पाहिजे. तुमच्याकरता ही फक्त भेट नाहीये, तुमच्याकरता शिकवण पण आहे की कोणतरी चार व्यक्ती बाहेर आले आणि त्यांनी तुम्हाला काहीतरी गिफ्ट दिले, म्हणजे तुम्हाला जाऊन पण हेच करायचंय. तुम्ही जेव्हा मोठे व्हाल, जेव्हा तुम्ही पैसे कमवाल, तुम्हाला पण हेच गोष्ट परत करायची, तुम्हाला पण इतरांच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणायचा आहे. हे जर तुम्हाला एक काय कळलं तुम्हाला बघून, सगळे लोक बघून, मला वाटतं आपण सगळे सुपर पॉवर होऊ आपल्याकडे.
किंवा अशी अशी एक संस्था आली होती, त्या संस्थेने अशी मदत केली, त्या मदतीमुळे मला शिकण्यास प्रोत्साहन मिळालं. तर हा आदर्श आपण घेतला पाहिजे. आणि दुसरा जो आदर्श घ्यायचा आहे तो तुमच्या शाळेचा घ्यायचा आहे की या ठिकाणी तुमचे जे प्राचार्य आहेत मॅडम आणि सर, मोरे सर आणि दगडे मॅडम यांचा जो उत्साह मी पाहिला आणि त्याचबरोबर तुमचे इतर शिक्षक शिक्षिका यांचा जो उत्साह आहे, तुमच्यासाठी असणारा उत्साह तो सुद्धा अतिशय वाखाणण्याजोगा आहे आणि तो आपण घेतला पाहिजे. आपण ज्या ठिकाणी काम करणार त्या ठिकाणी अशाच पद्धतीने उत्स्फूर्तपणे कसं घडवता येईल विद्यार्थ्यांना ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण प्रत्येक विचार करतो की मी डॉक्टर झालो पाहिजे, इंजिनियर झालो पाहिजे. प्रत्येक जण डॉक्टर झाला तर कोणी कोणाला तपासायचं, प्रत्येक जण इंजिनियर झाला तर कोण कोणाला कोणाची बिल्डिंग बांधणार? म्हणून आपण हाही आदर्श घेतला पाहिजे की मी एक चांगला शिक्षक होऊ शकतो आणि चांगला शिक्षक होऊन चांगले विद्यार्थी घडवू शकतो आणि चांगले विद्यार्थी घडवले तर माझा देश, माझं राष्ट्र घडू शकतं. हा आदर्श आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करत आहे. मला बोलण्याची जी संधी दिली 2 मिनिटं.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अभिजित चिंतामणी, अविनाश मुंडके, दिलीप गाडेकर, महेश पवार, कृष्णा आखमोडे आणि विविध संस्थांचे प्रतिनिधी यांनी प्रयत्न केले. यावेळी मार्कंडेय विद्यामंदिरच्या प्राचार्य सौ दगडे आणि शाळेतील वर्गशिक्षक यांचं सहकार्य लाभलं.
व कर्तव्य फाउंडेशनतर्फे आज या शाळेत 70 विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं वाटप माझ्या हस्ते व इतरांच्या शाळेतल्या प्राध्यापक प्राचार्यांच्या हस्ते करण्यात आलं. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की खरोखर जे वंचित आहेत, ज्यांना गरज आहे, अशा विद्यार्थ्यांना त्या वह्या देत असताना मला जो आनंद झाला तो अतिशय मोलाचा आहे. हे दोन फाउंडेशन स्वतःचं काम करत असताना समाजाकडे सुद्धा पाहतायत. आजची पिढी, हे जे नव युवक आहेत ह्या फाउंडेशनमध्ये, की ते स्वतः तर करतातच कर्तव्य स्वतःच्या घरासाठी, परंतु समाजासाठी सुद्धा ते करतात. आजच्या काळात ही दुर्मिळ गोष्ट आहे आणि ती दुर्मिळ गोष्ट मला खूप आवडली की नवीन पिढी, आपण जे नवीन पिढी जे नावं ठेवतो तर ते नावं ठेवत असताना हा विचार आपण करत नाही की त्यातले बरेचसे तरुण कार्यकर्ते हे सुद्धा समाजाकडे पाहत असतात, त्यांचं बोट धरून ते आपल्याबरोबर कसे येतील याचा विचार करतात. हे अतिशय मला अतिशय आवडलेली गोष्ट आहे. मी एक माजी उपप्राचार्य आहे, परंतु अशा पद्धतीचं फाउंडेशन्स मी प्रथमच पाहत आहे आणि त्यांचं काम हे वाखण्याजोगं आहे. त्याबद्दल मी त्यांना शाबासकी देतो आणि त्यांनी असंच काम कायम करत राहावं अशी माझी इच्छा आहे.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.